दुखाचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ हे तर आपण ऐकलेलं आहे. आता विषय असा आहे की रविवारी बीडमध्ये समता परिषदेच्या माध्यमातून ओबीसींचा मोठा असा महाएल्गार सभा chagan Bhujbal यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केली होती आणि याची चर्चा होण्यामागची कारणं हीच आहेत की त्या मेळाव्यासाठी जे बॅनरबाजी करण्यात आले होते त्या बॅनरमध्ये Lakshman hake यांना जाणीवपूर्वक हेतू पुरस्कार डावललं गेलं. मात्र काल ज्यावेळेस पत्रकार chagan Bhujbal यांच्यापाशी गेले आणि त्यांनी यासंबंधी जेव्हा विचारलं तेव्हा chagan Bhujbal यांनी हा मेळावाच आम्ही रद्द करतोय अशी घोषणा करून टाकली. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की त्याच्या एक दिवस आधी Lakshman hake यांनी एक फेसबुक पोस्ट लिहिली आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी थोडंसं भावनिक होऊन आपण ओबीसीचा लढ्यातूनच बाहेर पडणार अशा प्रकारची घोषणा त्यांनी करून टाकली. आणि तत्काळ दुसऱ्या दिवशी chagan Bhujbal यांनी पावसाचं कारण देत बीडमधील ओबीसींचे महाएल्गार सभा हे रद्द केले. त्यांनी सांगताना पावसाचं कारण दिलं, शेतकऱ्यांचे वगैरे त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळं हे आपण रद्द नाही करत तर एक 4-8 दिवस पुढे ढकलतो. मात्र Lakshman hake यांनी एक दिवस आधी जी काय एक मुलाखत पत्रकारांना दिली त्यामध्ये त्यांनी अक्षरशः chagan Bhujbal यांचे वाभाडे काढले. आता तुम्ही म्हणाल की त्यांनी chagan Bhujbal यांचं नाव तरी कुठं घेतलंय, मात्र सगळा रोख हा chagan Bhujbal यांच्यावरच आहे. त्याचं झालंय असं की एक 10 दिवसापूर्वी, एक 10-15 दिवसापूर्वी हाके यांची एक क्लिप व्हायरल झाली होती, ती तुम्हाला सुद्धा माहिती. आणि खास करून ओबीसीचं नेतृत्व हे माळ्यांकडून धनगरांकडे शिफ्ट होत आहे आणि त्यामुळं काही लोकांच्या पोटात दुखतंय असं हाके त्यावेळेस फोन कॉलवर बोलताना ती क्लिप व्हायरल झाली होती. आता माळी आणि धनगर याच्यामध्ये सरळ सरळ नाव जर का घ्यायचं म्हटलं तर अर्थातच chagan Bhujbal आणि Lakshman hake. तर या ठिकाणी Lakshman hake यांनी जो GR निघाला त्या GR निघाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून एक आक्रमक होत त्यांनी सभा मेळावे घ्यायचा सपाटा सुरू केला. मात्र भुजबळ यांची अडचण अशी झाली ना की भुजबळ यांना मंत्रिपद सोडायचं नाहीये आणि मंत्रीपद स्वतःकडे ठेवून सरकारमध्ये सत्तेमध्ये राहून सुद्धा आपणच ओबीसीचे नेते आहोत हे सुद्धा त्यांना दाखवून द्यायचे आणि त्यामुळं आपण न्यायालयीन लढाई लढू अशी त्यांनी घोषणा केली. पण हाके काही कंट्रोल व्हायचं दिसत नाहीयेत. हाकेने जोरदार घमासान सुरू केले आणि त्यातच असं होत आहे की हाके यांना प्रतिसाद पण तुफान असा मिळतोय. त्यामुळं chagan Bhujbal यांच्या मनामध्ये कुठेतरी Lakshman hake यांची धास्ती निर्माण झाली आहे अशी कोणकोण चर्चा सुरू झाली आणि त्यामुळं आपण जर का शांत राहिलो, आपण ओबीसींचं जर का मेळावे घेतले नाहीत, सभा घेतल्या नाहीत, रस्त्यावर उतरलो नाहीत तर कदाचित आपली जागा Lakshman hake घेऊ शकतात अशी भीती chagan Bhujbal यांना सतावू लागली आणि त्यामुळं सुरुवातीला आंदोलन करायचं अशी घोषणा भुजबळ यांनी केली. फडणवीस यांनी डोळे वटारले आणि भुजबळ यांनी माघार घेतली. आपण आता कोर्टाची लढाई लढू असं त्यांनी सांगितलं. पण इथं एकनाथ शिंदे नाही आहेत, इथं देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामुळं त्यांच्याशी काउंटर करणं हे खूप अवघड आहे हे भुजबळ यांना देखील माहिती आहे.
पण आता Lakshman hake हे ऐकण्याच्या मूडमध्येच नाहीयेत, कारण एक 4-5 दिवसापूर्वी ज्यावेळेस पत्रकारांनी Lakshman hake यांच्या टीकेविषयी, त्यांच्या भाषेविषयी ज्यावेळेस भुजबळ यांना विचारलं, त्याच वेळेस आपल्याला त्यांच्याविषयी फारसं काही विचारू नका, त्यांची भाषा आपल्याला बिलकुल आवडत नाही, आपण त्यांच्या कुठल्याही भूमिकेचं समर्थन करत नाहीत असं सांगून Lakshman hake यांना त्यांनी भुजबळ यांनी फाट्यावर मारण्याचा प्रयत्न केला. पण Lakshman hake आहेत की ते ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये. पण Lakshman hake यांना अपेक्षेपेक्षा जास्तच प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे आता आपण मैदानामध्ये उतरलं पाहिजे असा विचार भुजबळ यांनी केला आणि त्यांनी मेळावे घ्यायला सुरुवात केली. आता पहिला मोठा मेळावा खास करून बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष तुम्हालाही माहिती आहे आणि त्यामुळं बीडमध्ये तुफान असा प्रतिसाद मिळणार हे भुजबळ यांना सुद्धा माहिती आहे. परत त्यांच्या आधीच Lakshman hake यांनी गेवराईमध्ये अजयदादा यांचे जे आमदार आहेत पंडित त्यांच्यावर अटॅक केला, त्यांना तुफान असा प्रतिसाद मिळतोय. आणि त्यामुळं झालंय असं की दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ असं जे म्हणतायत ना की ओबीसीचं नेतृत्व आता करायचं कोण आहे याच्यावरून संघर्ष सुरू झाला. Lakshman hake यांनी धनगरांचा मुद्दा बाजूला जरी ठेवला तर आपण ओबीसीचा लढा लढत राहणार असं सांगितलं आणि त्यामुळं एक तर भुजबळ यांना आपलं मंत्रिपद वाचवायचं आहे आणि दुसरं हाके हे आपल्यापेक्षा फार पुढं जाऊ नयेत याची सुद्धा भुजबळ यांना काळजी घ्यायची आणि त्यामुळे त्यांनी संधी शोधली आणि बीडमध्ये ओबीसीचा मेळावा ठेवला आणि त्यातून त्यांनी हाके यांना संदेश देण्याचा प्रयत्न केला की आमचं तुमच्याशी जमणार नाही. पण थेट Lakshman hake यांनी आपण ओबीसीचा मुद्दा पुढे घेऊन आपण आमदारकी मिळवली नाही, आपण खासदारकी मिळवलं नाही किंवा जातीचा मुद्दा पुढे करून आपण आपलं पोट भरलं नाही असं काल स्पष्ट आणि बेधडकपणे सांगून एक प्रकारे भुजबळ यांना त्यांची लायकी, त्यांची पात्रता दाखवून दिली आहे का? कारण ओबीसीचा मुद्दा करूनच भुजबळ विधानसभेची निवडणूक जिंकून आले असं इनडायरेक्टली Lakshman hake यांना सांगायचंय. आणि त्यात अजून तरी Lakshman hake यांनी हा मुद्दा पुढे करून त्यांना फारसं कुठलं राजकीय पद हे कुठल्याही राजकीय पक्षाकडून भेटलेलं नाही. त्यामुळं जरांगे पाटील विरुद्ध भुजबळ, जरांगे पाटील विरुद्ध Lakshman hake हा वाद बाजूला राहिला आणि chagan Bhujbal विरुद्ध Lakshman hake हा वाद इथून पुढे वाढत जाणार का अशी सुद्धा आता चर्चा सुरू झाली. आणि पहिल्यांदाच हाके यांनी chagan Bhujbal यांचं नाव जरी घेतलं नाही तरी त्यांनी डायरेक्ट अटॅक केलाय आणि तुमच्यासारख्या जातीला पुढं करून मी माझं राजकीय पोळी आणि पोट भरत नाही अशी सडकून टीका केली. त्यामुळे आता बघूया पुढच्या मेळाव्यात तरी chagan Bhujbal हे Lakshman hake यांना आमंत्रित करतायत का. बाकी या विश्लेषणावर तुमचं मत काय आहे? भुजबळ आणि हाके यांच्यापैकी ओबीसीचं नेतृत्व कोण सक्षमपणे करू शकतं? कमेंट नक्की करा. धन्यवाद.